सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा नगराध्यक्ष क्रीडा महोत्सव उत्साहात सुरू असून या महोत्सवात नगरपरिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होत आनंद घेताना दिसत आहेत. नगरपालिकेवर नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची निवड झाल्यानंतर प्रथमच या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून नगरपरिषदेतील अधिकारी, कर्मचारी, नगराध्यक्ष आणि नगरसेवक एकत्र येत खेळाचा आनंद घेत असून संघभावना आणि आपुलकीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज चोपडा महाविद्यालयातील इनडोअर स्टेडियममध्ये बॅडमिंटन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये नगराध्यक्ष नम्रता पाटील, मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्यासह नगरपालिकेच्या अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. क्रीडा महोत्सवामुळे दैनंदिन कामाच्या तणावातून मुक्त होऊन कर्मचारी खेळाच्या माध्यमातून नव्या उत्साहाने काम करण्यासाठी प्रेरित होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
नगराध्यक्षा क्रीडा महोत्सव दोन हजार सव्वीसमध्ये नगर परिषदेच्या वतीनं सर्व नगर परिषद कर्मचारी, अधिकारी व सर्व सन्माननीय नगरसेवक, नगराध्यक्ष हे सर्व या खेळांमध्ये सहभागी आहेत. यावेळी इथं क्रिकेट, कबड्डी, खो खो, रस्सीखेच, व्हॉलीबॉल तसंच बॅडमिंटन, कॅरम, चेस यासारखे विविध खेळ सर्वांसाठी ठेवण्यात आलेले आहेत. तसंच तेवीस तारखेला सर्व सन्माननीय नगरसेवक व कर्मचाऱ्यांसाठी छोटे छोटे मनोरंजक खेळ व मनोरंजक कार्यक्रम देखील ठेवण्यात आलेले आहेत. आणि या क्रीडा स्पर्धेदरम्यान अत्यंत उत्साहाने सर्व अधिकारी, कर्मचारी व सन्माननीय नगरसेवकांचा सहभाग आहे. आज माननीय नगराध्यक्षा मॅडम देखील स्वतः बॅडमिंटन कोर्टवर उतरून बॅडमिंटन खेळत आहेत.
ओके.